माजी उपनगराध्यक्ष जयवंतदादा भोसले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या शुभहस्ते केक कापून जयवंतदादा भोसले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी दादांना शुभेच्छा देण्यात आल्या.
राजेश भोसले सर आपल्यासमोर प्रास्ताविक.
सुस्वागतम. आज या आमच्या प- लाडके नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवेंद्र फिरोजभाई शकीलभाई बागवान आणि उपस्थित सर्व मान्यवर.
याचबरोबर मी राजेश हो, तसेच या सोहळ्याला उपस्थित राहिलेले मी जितेंद्र यांनी व्यासपीठावर यायचे.
उत्साह नेहमीच असतो आणि जयवंत दादा आपला दादा आहे हे सगळ्यांच्या मनात असतं आणि त्यामुळेच दरवेळेस अशी मोठी गर्दी आपल्या इथं पाहायला मिळते की आपल्या घरचा वाढदिवस आहे अशा पद्धतीने हा वाढदिवस साजरा केला जातो. सकाळीच रक्तदान शिबिर झालं, विविध कार्यक्रम झाले आणि त्यानंतर संध्याकाळी जयवंतदादांच्या शुभेच्छा देण्यासाठी.
काही काहीच्या अडचणी म्हणजे मी आर्थिक मानणार नाही, परंतु काही शिक्षणातल्या असणाऱ्या अडचणींना सुद्धा त्यांना तोंड द्यावं लागलं, त्यासाठी त्यांनाही आपल्याला सहकार्य करण्याची गरज आहे. आणि या गरजा लक्षात ठेवून बाबा राजेंच्या माध्यमातून आपण हे काम करत आहोत. ज्या आपल्या जेवढ्या शाळा आहेत, आपल्या वार्डामध्ये ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत, त्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये जेवढ्या सगळ्यांचे ड्रेस कोड शाळेचे वेगवेगळे आहेत, तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण गणवेश आणि दप्तर वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
दादा भोसले यांचा वाढदिवस सर्व मित्र परिवार, त्यांचे कुटुंबीय आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज इथं पार पडतोय. या वाढदिवसाला आता ज्यांनी शुभेच्छा दिल्या, पुण्यनगरीचे संपादक विनोदजी कुलकर्णी, त्याचबरोबर मान्य शकील शेठ बागवान, मान्य अमोल मोहिते, मान्य जयंतदादा चव्हाण, मान्य सागर शिंदे, त्याचबरोबर संजयजी कुलकर्णी, त्याचप्रमाणे आपले गुरमीत सिंग टेंबे फिरोज पठाण, सर्वच मान्यवर सगळी विजय ते घोडेकर आज इथे उपस्थित आहेत, अविनाश कदम, ते मा माधव सारडा हे सुद्धा आज जयवंतदादांना शुभेच्छा द्यायला इथे उपस्थित आहेत. आपण सुद्धा समोर बसलेले सर्व जयवंतदादावर प्रेम करणारे त्यांचे सहकारी, मित्रपरिवार, सर्व तरुण मुलांचा जो संच नेहमी दादाबरोबर असतो, ते सर्व तरुण पिढी, सर्व माझ्या माता भगिनीचा आशीर्वाद द्यायला आल्यात. सगळ्यांच्या वतीनं दादांना पहिलं तर मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दादाला उदंड आयुष्य लाभो आणि पुढच्या त्याच्या राजकीय, सामाजिक, बँकेच्या पण ह्याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये मोठी भरभराट हो, भरपूर यश मिळो, हीच आपल्या सर्वांच्या वतीनं आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना मी करू इच्छितो. दादाचं नेतृत्व तसं बघितलं तर संघर्षातनं तयार झालेलं दादाचं नेतृत्व आहे आणि संघर्षाच्या याच्यामध्ये सगळा चांगला वाईट अनुभव समाजातला, राजकारणातला सगळा जयवंतदादाकडं आहे ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर बरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांना कसं जपायचं आणि वेळ आल्यावर त्यांना ताकद कशी द्यायची हे जयवंत दादाला फार म्हणजे शंभर टक्के त्याची माहिती म्हणा किंवा जी काही कला असते ती दादाकडे ही वस्तुस्थिती आहे. सातारा असू दे, कोरेगाव तालुका असू दे, दोन्हीकडं हे मूळचं आपलं गाव जे आहे त्या ठिकाणी पण आपली संघटन शक्ती जी आहे ती जयवंतदादांनी दाखवून दिली, हे आपण सगळ्यांनी बघितलंय. कारण साताऱ्यातनं इथं नगरपालिका लढवून साताऱ्यामध्ये नगरपालिकेला काम करून कोरेगावला जाऊन तिथं जिल्हा परिषद सदस्य होणं हे सोपं काम नाही. कारण एकीकडं शहरी मतदार, एकीकडं ग्रामीणचा मतदार, पण दोन्हीकडं आपलं संबंध, आपला संपर्क दोन तालुक्यामध्ये ठेवणं, दोन्हीकडं आपले सहकारी, आपले समर्थक, आपला मित्रपरिवार किंवा तिथल्या मतदारांमध्ये आपली छाप कायम ठेवणं हे साधं आणि सोपं काम नसतं, ही वस्तुस्थिती. आणि म्हणून दादांना ते करून दाखवलं आणि नक्कीच दादाकडे ही म्हणजे लोकांना ओढून घ्यायची कला ही जयवंत दादाकडे शंभर टक्के आहे. आज जनता बँकेच्या माध्यमातून पण दादांचं काम चालू आहे. विनोद कुलकर्णींनी सांगितलं त्याप्रमाणे बँक चांगली पद्धतीने चालावी, सुस्थितीत बँक राहावी या दृष्टीनं सगळेच प्रयत्न करतात. त्यात जयवंत दादांचा पण हातभार या सगळ्या गोष्टीला कायम आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून असं नेतृत्व हे साताऱ्यामध्ये वाढलं पाहिजे. आपण सर्वांनी दादांच्या वाटचालीमध्ये त्यांच्याबरोबर कायम राहूया आणि त्यांना जिथं लागेल तिथं ताकद देण्याचं काम सर्वांनी मिळून करूया अशी एक विनंती आपल्याला सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करू इच्छितो. आज ब्लड डोनेशनचा इथं कॅम्प झाला आणि अतिशय यशस्वीरित्या ब्लड डोनेशनचा कॅम्प जयवंतदादांच्या सर्व सहकाऱ्यांनी इथं पार पाडला. त्याबद्दल जयवंतदादांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपण फार चांगलं पुण्याचं काम दादाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केले आणि त्याचं फळ जे आहे त्या पुण्य एकदा आपल्याला शंभर टक्के परमेश्वराकडनं मिळत ही खात्री पण आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवा. परत एकदा जयवंतदादाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या समोर पाहायचंय, समोर इथे.
कृपया सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या सोहळ्यात यानंतर केक कापण्यात आले. कृपया कार्यकर्त्यांना विनंती करतो.
समोर इथे, समोर दादा, समोर बघा, समोर बाबा बाजूला बघा, सगळे समोर समोर. दादा समोर, दादा समोर, समोर समोर दादा समोर. ताई या बाजूला.
बघा समोर, सगळे समोर पाहायचंय, समोर. जरा पाठीमागे ना, जरा पाठीमागे या, पाठीमागे. बघा समोर, समोर. समोर बघा, समोर बघा, समोर बघा, समोर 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 बघा दादा, समोर. हात, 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 बघा समोर.
थोडस पाठीमागे झाला बाजूला बघा, समोर समोर.
यांना घ्या.
समोर हा समोर
या इकडे.
निवांत काढू. समोर बघा सगळे, समोर इकडे माझ्याकडे. बघा सगळे समोर, उच्च. सगळे समोर पाहायचंय, समोर इथे बघा सगळे समोर, उच्च. सगळे समोर पाहायचंय, समोर इथे.